नमस्कार, star maharashtra news. आपण अ, पुण्यामधून अ, उपमहापौर जे आहेत Nilesh Magar यांच्याशी चर्चा करणार आहोत की अंजली दमानिया यांनी अ, त्यांचं लँड प्रकरणामध्ये नाव घेतलेलं आहे. काय प्रकरण आहे नेमकं, काय सांगाल?
प्रकरण हे दोन हजार अठरा सालचा विषय आहे हा. आता ते डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये आहेत, त्यांनी ते घेतलेत, त्याच्यावरती त्यांनी आरोप केलेत, पण ते आरोप चुकीचे. ॲक्च्युली त्यांचं जे म्हणणं आहे की गायकवाड आणि ढमढेरे फॅमिली ही टोटल वेगळी आहेत. गायकवाड हे संरक्षित कुळ आहेत, गायकवाड माझ्या प्रभागातले आहेत, माझे रोजच्या संबंधातले आहेत, माझ्या जवळचे पाहुणे आहेत ढमढेरे. आणि त्या ढमढेरे माझ्याकडे आले, त्यांच्या सातबारे दाखवले त्यांनी, त्यांचे प्रॉपर्टी कार्ड दाखवलं की दादा आम्हाला तुम्ही ह्याच्यात आमची मदत करा, ह्याच्यात आमचा हिस्सा आहे, वाटा आहे, तो आम्हाला मिळवून द्या. त्याच्यानंतर आम्ही आमच्या टीमकडं दिलं, त्याच्यावरती वेळोवेळी कुठे कुठे काही काही पेपर सबमिट करायचे होते, ते पेपर आम्ही सबमिट केले. पण त्या डॉक्युमेंटमध्ये Nilesh Magar एकटेच आहेत का? नाही, त्याच्यात अजून लोक आहेत. हे सगळं सुरू असताना ज्यावेळेस एकोणीस वीस साली आम्हाला कळालं की आता हे जे लिगल टीमचं ओपिनियन आलं की ह्याच्यात पुढे जाण्यात अर्थ नाही आहे, आपण थांबवून टाकू, ह्याच्यात टाईम खूप जाणार आहे आपला. मग आम्ही दोन हजार वीस साली हा सगळा जो विषय होता तो थांबवून टाकला. आता दोन हजार अठरा, दोन हजार वीस आणि आज दोन हजार पंचवीस काहीच विषय नव्हता. बरं, ती पॉवर ऑफ अटर्नी आहे ती चुकीची केलेली नाहीत किंवा शासनाची कुठे त्याच्यात फसवणूक झाली नाही, त्या पॉवर ऑफ अटर्नीचा मिसयूज झालेला नाही आहे. मग असं असताना जर तुम्ही कुठल्या राजकीय उद्देशाने आमच्यावरती आरोप करत असाल तर हे कितपत योग्य आहे?
नाही, म्हणजे त्यांनी डायरेक्ट आपल्यावर एवढ्या दिवसानंतर जे आरोप केलेत ते का केलेत, कुठल्या आधारावर केलेत, असं का वाटतं तुम्हाला?
त्यांना ते कदाचित डॉक्युमेंट उशिरा त्यांच्या हातात मिळालं असावं की बाबा हे पण डॉक्युमेंट आहे, त्यांनी सर्च घेतला असेल किंवा कोणी दिले असेल त्यांना. आता सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजात काम करतायत, चांगलं काम करतायत, त्याच्यात दुमत नाही आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्याची एक भावना होती की कमीत कमी त्याची शहानिशा करावी ना.
त्या कागदपत्रांमध्ये आपलं कुठं नामोल्लेख आहे का त्याचा?
नाही, पॉवर ऑफ अटर्नीला माझं नाव आहेच ना त्याच्यावरती की पॉवर ऑफ अटर्नी मी घेतो आहे म्हणून. मी आणि माझे अजून दोन तीन पाहुणे आहेत, यांनी एकत्र मिळून पाहुणे पाहुण्यांनी केलेली पॉवर ऑफ अटर्नी येते.
अ, अंजली दामनिया आणि तुमचे राजकीय संबंध कसे आहेत किंवा अ, कशामुळे ते आरोप करतायत तुम्ही?
नाही, आता अंजली दमानियांच्या बरोबर संबंध असण्या एवढा मोठा कार्यकर्ता मी नाही आहे. मी साधा आपल्या प्रभागापुरता, शहरापुरता मर्यादित असलेला कार्यकर्ता आहे. फार लॅमलाईटमध्ये नसणारा कार्यकर्ता आहे. आणि आता काय होतं आहे की ह्याला घेऊन ह्याचा कुठेतरी म्हणजे संबंध जोडायचं काम चाललं आहे की हे डॉक्युमेंट आहे, मग त्यांच्या बरोबर हे संबंध आहेत असं त्यांना कदाचित दाखवायचं असेल, त्याच्यामुळं ते हे आरोप करतायत.
पण त्यांनी डायरेक्ट तुमच्या नावावर आरोप, गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी वेगळा उद्देश दाखवण्याचा प्रयत्न केलाच नाही, त्यांनी डायरेक्ट तुमच्यावर आरोप केलेले आहेत.
काय आरोप केले दादा? मी तेच विच मला सांगा ना की
या लँड प्रकरणाशी आपला त्याच्यामध्ये हस्तक्षेप आहे, आपला हात आहे त्यामध्ये.
नाही. हे बघा ना, हे जे लँड प्रकरण आहे, मी तेच म्हणतो ना, त्यांचं तेच मला खोडून काढायचं आहे की हे जे लँड प्रकरण आहे त्याचा आणि ह्याचा संबंधच नाही आहे कुठे. ही जी पॉवर ऑफ अटर्नी आहे ही मला दिलेली आहे ढमढर यांनी. त्यांचा ज्या लँडवरती गोंधळ आहे ते आहे गायकवाडांकडे. जो मागचं प्रकरण चाललं आहे ते गायकवाडांचं आहे आणि हे त्या जमिनीला संरक्षित कुळ असलेले ढमढेरे कुटुंब आहे. ढमढेरे कुटुंब हे माझ्या जवळचं आहे. मग एखादा जर माणूस आला शेतकरी माझ्याकडे की मला ह्या गोष्टीसाठी मदत करा, त्या मदतीला जर त्याला कायद्याचं थोडंसं बंधन येत असतील, काही अडचणी येत असतील, तो तिथपर्यंत पोचू शकत नसेल, तर त्यांच्या वतीनं मी काम पाहणार आहे म्हणून ती पॉवर ऑफ अटर्नी दिलेली. त्याच्यात असं कुठे खरेदी विक्री करणार किंवा ह्यांनी जमिनीचा ह्या व्यवहार केला आहे, ह्या जमिनीच्या ह्या पॉवर ऑफ अटर्नीच्या अगेन्स्ट ह्यांनी पैसे दिलेत, तर ती गोष्ट वेगळी आहे. सगळ्यात महत्त्वाचं त्याच पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडं आज त्यांच्या अठरापासून तर आजपर्यंत आहे, त्याचं मी कुठेतरी मिसयूज केला आहे असेल ना. मी जर तुम्ही जर मला त्या फ्रेममध्ये घेताय तर मी कुठे तर कुठे मिसयूज केला आहे तेवढं एक दाखवा.
माझी काही अडचण नाही.
अ, आपण दोन हजार चारमध्ये पुण्याचे उपमहापौर होते, प्रकरण दोन हजार आठ अठरामधलं आहे, तर याकडे कसं बघता येईल, म्हणजे काय सांग?
काय हे बघा, हे थोडंसं त्यांनी म्हणले दोन हजार अठराला उपमहापौर होतो वगैरे, त्यांना माहिती त्यांनी ज्यांनी दिली त्यांच्याकडनं चुकीची माहिती आली त्यांना की काहीतरी उलटं पालटं करायचं आणि त्याच्यात दादांचं पण नाव घ्यायचं वगैरे, ह्याच्यासाठी त्यांनी ते केलेलं आहे प्रकरण.
अ, जसं की अ, आपण अ, मगर सरांशी बोललो आहे, त्यांनी सरळ सरळ जे आरोप झालेले आहेत ते फेटाळलेले आहेत आणि खरोखर ते एक पॉवर ऑफ ॲटर्नी आहेत म्हणून त्यांनी सांगितलं आहे आणि त्या गोष्टीचा कुठेही मिसयूज झालेला नाही आहे त्यांच्याकडून. असेल तर त्यांनी ते दाखवावं. कुठल्याही गोष्टीच्या तथ्याच्या आधारे न जाता त्यांनी जे आरोप केले हे सरासर चुकीचे आरोप आहेत असं त्यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे. स्टार महाराष्ट्र व्हिडिओग्राफर आर्यनसह मी पंढरीनाथ पाटील, पुणे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.